हा बरोबर. आता आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आज. आणि आपल्याकडे आज पुरीचा कार्यक्रम चाललेलो आहे. बघू शकता आज पुरी आई आहे लाट्टा आणि आमच्या मॅडम हय पुरी तळता. जमतायत ना? जमलंच पाहिजे, नाही जमून चालूच नाही. हा तर मस्त आहे श्रीखंड आणि पुरीचा प्लॅन हा. तर तुम्ही हे बघू शकता असं आम्ही आहे मडकी ठेवली आहे, फ्रीज पण हा, पण मडकीतला जा पाणी आपण पितो त्याची चव फ्रीजमधल्या पाण्यात येणे नाही, म्हणून आमच्याकडे मडकी कायम असता.
यांना नाही.
दरवर्षी फुटता, परत नवीन घ्यायची.
नाही नाही, दरवर्षी फुटत
का तू फोडत नाही दरवर्षी?
नाही.
काय झालं तुला? तू बदललीस?
काय मी बोलणारच नाही.
हा काय आलं, बदलला तू?
का हो, मग नवीन आणली नाही.
हाय बघा प्रकार बघा कसो पुरे गोल हे करतो, बाहेर काढतो. तर आम्ही आणि गोल गोल आम्ही करतो.
तर काय गोल असा धारवाला.
जा भेटात त्यांनी. तुला नाही येत ग लाट्टा? हा तू का नाही येत? तू का तळू घेतोस फक्त? ओके.
छोलेची भाजी आहे.
छोले आताच आणि पुरी आणि श्रीखंड असा आज बेत. श्रीखंड आणू. पप्पाने काय श्रीखंड आणलं नाही, नाही रिक्षात गेले पण आणलं नाही श्रीखंड. तर आता आम्ही चाललो खाली. बस बघा कोण आहे? तनू होता. मी चालवतोय ते.
ते नसेल ते सांगून ठेवलंय. किती वाजता गेले आज ते? तू नाही गेला?
ब्रेक आहे,
गेलेलो.
हा मग.
स्टार्ट आहे ना बटन खायचं
तो काय खालती स्टार्टर आहे ना, रबर स्टार्टर वा चावीचो, चावी फिरव फोर व्हीलर सारखो. हा.
कसा कसा चालू घेता माझा आणू गेलो. रोज संध्याकाळी ये रे.
ए दादा, ए छोटा दादा,
ओय
छोटा दुकान
बघता तो किती घेतलं असते.
दोन घेतले, लिहून ठेव.
आम्ही घरात आता.
ये ये ये
काय तो तो आपलं हा?
दादांचा
ओय ये ये नाही लो गेलो.
ये
हे आता आम्ही जेवण खायला आम्ही हे पान कापता. ते आमचे खा पाठी ते पान आहे केळीचा. ते आता पप्पाला सांगितली तर पप्पा आता आले कापायला. हा मध्ये जेवण करायला खूप आवडते.
पुरीचं आता नैवेद्य. हा छान छान. बोल जेवा बाप्पाला.
जेवा बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार करा. चला. हे जेवण वाढलेलं आम्ही.
हे आजचं आमचे जेवण आहे.
अ, बसा जेव का. तू पण बसला हो, बमट्या. मस्त मेकावता भात बसून टाकीवर आणि ह्यो बघता ते का.
असं वाटतंय की त्यांनी आईस्क्रीम घेतली काहीतरी पाथर वगैरे.
आईस्क्रीम आहे बाबा फ्रीज मध्ये.
कालचे आईस्क्रीम पण आहेत, खायचे आहेत.
गेला.
गेलो. गेल्या वर्षी जसे फुगडे घालू गेली तशी यावर्षी पण इली. गेल्या वर्षी काय ते शिकवण इली नव्हती, तर ते का पहिला आधीच विचारले, बाबा यांना तुम्ही शिकवण इलास की नाही? तर वय म्हटलं नाही. आता बघूया. हे बघा सगळी चिंकी पिंकी इली आहेत साडी नेसून. सगळ्या व्हिडिओचाच चांगला असता. यांना पाठ करून इलास का ना सगळी म्हणणार. त्यांचा व्हिडिओ बनवलेला तो बघतात. हीच पोरा सगळी.
चालेल, करूया स्टार्ट. कोण येता पहिला? अरे
सगळे ग्रुपमध्येच नाचणार आहेत ते फुगड्या घालणार.
मध्येच करणार?
हो.
ओ चालेल, चला चालू करूया.
आता दुपारात नाही उचलतोय. तयारी चालू आहे यांची. साडी बिडी सरळ करतात. चालू केला, चला केल्या नाही चालू.
झुंकू नको कुंकू कपाळी कुंकू, झुंकू नको कुंकू कपाळी कुंकू, कुंकू का ग लाल, कुंकू का ग लगीन झाले काल, लगीन झालंय काल.
नवरा कुठे गेला?
नवरा कुठे गेला? मुंबईला गेला, मुंबईला गेला.
परत का ग आला?
परत का ग आला? करमत नाही त्याला,
करमत नाही त्याला.
ईशाला वाटे मला, ईशाला वाटे मला,
ईशाला लाज वाटे मला, ईशाला लाज वाटे मला. ऐका हो शिवशंकरा, बोला हो पार्वती, बोलण्याचे भाग किती.
ऐका हो शिवशंकरा, बोला हो पार्वती, बोलण्याचे भाग किती.
कोणाला पाय देत होती?
कोणाला पाय देत होती?
कोणाला हात देत होतीस?
कोणाला हात देत होती?
कोणाच्या पलंगावरी निद्रा तू करत होती?
कोणाच्या पलंगावरील निद्रा तू करत होतीस?
दाशीला पाय देत होती,
दाशीला पाय देत होती.
कसराला हात देत होती,
कसराला हात देत होती.
ईश्वराच्या पलंगावरी निद्रा मी करत होती.
ईश्वराच्या पलंगावरील निद्रा मी करत होती.
ऐका हो शिवशंकरा, बोला हो पार्वती, बोलण्याचे भाग किती.
ऐका हो शिवशंकरा, बोला हो पार्वती, बोलण्याचे भाग किती.
कोणाला बांधत होती?
कोणाला बांधत होती?
कोणाला सोडत होती?
कोणाला सोडत होती?
कशाची किटली घेऊन मंदिरी जात होती?
कशाची किटली घेऊन मंदिरी जात होती?
गाईला बांधत होती,
गाईला बांधत होती.
वासराला सोडत होती,
वासराला सोडत होती.
दुधाची किटली घेऊन मंदिरी जात होती.
दुधाची किटली घेऊन मंदिरी जात होती.
ऐका हो शिवशंकरा, बोला हो पार्वती बोलण्याचे भाग किती.
ऐका ओ शिवशंकरा, बोला ओ पार्वती, बोलण्याचे भाग किती.
अशी
हिची होते छोटीशी.
त्याची रेडीमेड हवाय.
आणि आणि कोणी तुम्हाला म्हणजे नेसली?
आईने.
नेसवली कोणी?
ओके.
आईने नेसवली.
एवढी एवढीशी कशी तुम्ही नस- नेसली?
त्यांना आईला माहिती.
पेरू डाळिंब सीते फळ आणि
पेरू डाळिंब सीते फळ आणि
पिकले केळीनी करगे राधे फराळ.
पिकले केळीनी करगे राधे फराळ.
करगे राधे फराळ.
करगे राधे फराळ. वेडो गेडो निशुदरो वेडो, माझ्या केसात किशी किशी या पांडूच्या नवऱ्याची झाली मिशी. किस बाई किस माझ्या दडक्या किस म्हणा, दादाला बायको कर म्हणा.
दडक्या किस. नाही करमत माका पण.
माझ्या हटियत गोट्यो गोट्यो, सृष्टीचं नवरो पोट्यो.
खरंच ग सृष्टी.
माझ्या मळ्यावर पडली किशी पडली किशी, वाराचा गोवाची जई मिशी. आगाडच्या स्टेशनावर पोपट करतो पेर, आगाडच्या स्टेशनावर पोपट करतो पेर, सांची म्हणते गोवाला गाडी सुरू कर.
पडवला पडवला लोंबत जा लोंबत जा, भूमीचा नवरो लोंबत जा.
पुण्यातली कीर्तन आहे.
पडल्या बघा ग बघा ग, दोघींची फुगडी बघा ग.
लय लय बोलत काढून तुका
कांदा बाय कांदा, गावठी कांदा, लय लय बोलस काढीन तुझा गांजा.
लय बोललीस तर काढून तुझा का.
आडीतल्या जांभळी पलट्या ग, आडीतल्या जांभळी म्हशी गेले राणा, म्हशी कधी येती दूध कधी देती, दुधाची चाय रतन पिती.
अरे बाबा, ये गोल ये गोल घुमो, ए घुमो घुमो घुमो. ए अडकलास रे देवा, अडकलास.
म्हशी गेले राणा,
म्हशी कधी येती दूध कधी देती दुधाची जाय गटकन पिती.
अरे बाबा, दोन तीन मार. चिट्ट्याच वाचतात काहीतरी ना.
ढोलकीचा आवाज नाही रे.
नऊ. आणि काय नाव आहे?
स्वरा.
स्वरा.
स्वरा. आणि दहा किती वर नाही, नाव काय आहे?
दहा. निशिता नितीन ठाकूर.
नि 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 निशिता.
नि- निशिता. निशिता. चला चालू करा. अरे ह्या काय
धर ना.
धरते का?
अरे मला धर सांगते.
डोंगर मध्ये मोड गाव मध्ये मोड गाव आमच्या भैया देवीचे नाव. अलीकली डोंगर पलीकली डोंगर मध्ये मोड गाव मध्ये मोड गाव आमच्या भैया देवीचे नाव. शंभर सात शंभर फुगडी घालण्यात एक नंबर. अरे तुझ्या ढोलकीचा आवाज नाही ढोलकीवाल्या बाय रे तुझ्या ढोलकीचा आवाज नाही रे.
नाही रे.
तुला भजनाला जायची गाय रे तुझ्या ढोलकीचा आवाज नाही रे. तुला भजनाला जायची गाय रे तुझ्या ढोलकीचा आवाज नाही रे. ढोलकीवाल्या भाय रे तुझ्या ढोलकीचा आवाज नाही रे. ढोलकीवाल्या बाय रे तुझ्या ढोलकीचा आवाज नाही रे. तुला आरतीला जायची गाय रे तुझ्या ढोलकीचा आवाज नाही.
आईचे फुगडे घालून जरा दमली आमची पोरा. करंजे, चितळेची बाकरवडी, हल्दीरामचा फरसान आणि आईचे करंजे. मंगळागौर चालू करले त्यांच्याने आता.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा
त्याच्यासोबत नाच ना, तशी बघून नाच ना, होईल तुझं, करशील तू. ऐ ऐ पाणी, नळाचं पाणी, टाकी भरली. चहा आणि खारी मस्त घातल्याने फुगडे पोरांनी. म्हणजे आपली आपण संस्कृती जपणारच का मेन, आपणच जपणार आपली संस्कृती. लोक बाहेर नाही येऊन तर जपणार नाही, बरोबर ना? आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, हिंदूची संस्कृती आपणच जपणार. गेल्या वर्षी पण इलेली आणि सगळी शाळेतली मुलं आहोत. शाळा करून नंतर ही प्रॅक्टिस, एवढा सगळा ब- पाठ करूचा, बोलूचा, लय मेहनत आहे का पण. आणि आवड हवी, मेन म्हणजे आवड हवी. नाही तर आजकालची पोरा मोबाईलमध्ये रावली की संपलं विषय. त्यांका फक्त मोबाईल, मोबाईल आणि मोबाईल. पण मोबाईलशिवाय पण बाहेर दुनिया, आपली संस्कृती या आज बघून माका समजला. चालली फुगडेवाली आमची, आपापल्या घरात चालली. आणि आमचा बाबा पूजा करता. हा
बीस मेरा.
तारी जीतेगा तारी हारेगा बस. लेकिन एक तरी हारेगा, एक तरी हारेगा.
अरे नंबर जायत रे.
गेला नंबर.
गेला.
अय, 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 अय,
नाही.
अरे रात्रभर चालू शकते.
तुम्ही खेळत राहा, आम्ही झोपतो.
चार्जर घेऊन या.
अरे तो धमाल पिक्चर मध्ये गोळी घेऊन जायचं ना सहा गोळ्यांचा, अभी तेरी बारी ते ते.
तू हात लावून कशा उचलतो तो? घे ना, उचल ना. अबे तोच हा तो वत्तो.
हा, त्याच्यात मजा येते नाही.
टीप दिलेली आहे आता, टीप मिळाली आहे भाई.
बाकीचे माझा भाऊ नाही तू.
मी त्याला उलट सांगितलंय बाबा, तुझ्याबद्दलच चांगलं सांगितलंय.
ठीक आहे.
तो काकाला मस्का मारतो.
ए!
घाबरला म्हणजे बघ.
अ.
नाही नाही, टायमर नाही, बिंदास.
हा बोल, असं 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 बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. बता बता बता.
अरे सुटला.
या काय बोलला का?